Guys, welcome to new blog. तर गाईज, तुम्हाला तर माहिती आहे मुंबईमध्ये खूप जास्त पाऊस पडले आणि पडतोय पण अजूनपर्यंत आणि भूतासारखंच पडतं. आम्ही कामाला नाही गेलो त्यासाठी आणि ट्रेन बी बंद आहे ना, जायचं होतं मुंबईला आपल्याला. किती पाणी झालं तो बघायला, त्याचा ह्या करायला मो- मोजमाप.
काय रे बाबा, जय जायना झाले.
जगू जगुली काही जाम बेकार. आणि ट्रेन बंद झालं काय, मुंबईला जायचं होतं आपल्याला, जरा काम होता. तर आता आपण स्टेशनवरती चाललो, बघू इकडे किती पाणी झाले.
ते आणि पोत
ट्रेन आले, तिकडचं ट्रेन बंद झाले मुंबईच्या, पनवेल टू मुंबई. आता चाललो स्टेशनवरती. काय नाही जास्त पाणी झालं इकडं, पण कुठं कुठं झाले बघा, बघूया. पाऊस पडतो जस काय बोलशील तू पावसाबद्दल?
बाबा पर पर आजू पर तिथं कमरो पाणी झालं पाहिजे.
अजून पाऊस पावाला तरी भेटायला इकडं ला असं इच्छा होती.
गावा गेली पाहिजे बाबा, गावा गेली पाहिजे बाबा, गावा.
यो घाबरलं काय पुरू जायला.
हो गया.
हे चक्षू झाला का तो बाहेरला घाबरले याला.
अरे क्या बनेगा बनेगा तू डॉन, क्या ये डरते है?
मारे देगा क्या होएगा?
राग मग वो कैसा मारेगा रे?
मारेगा तो क्या होएगा?
क्या आला तेरे पाप होएगा मन में तो मारेगा तेरे को. हो का?
जना वर्सेस एक
रशी बघा कसली लांब आहे, घाबरल माणूस.
तू काय मला नाही आलं.
हम्म, पार डागरान घालते त्याला. चालले गाईस, बघूया किती पाणी झाले. मागच्या वर्षी तर काय शपथ सांगतो, इथे एक डोक्याचे जास्त पाणी घालतं स्टेशन.
इथे
बघा बघू काय बोलतो, काही पाणी नाही झालं बोलतो बघा.
काही पाणी नाही झाला म्हणून गाव गेला पाहिजे तिकडं.
होत गेला पाहिजे बोलतो गाव. हे बघा
काय पाणी झालं याला? पाणी जाण पुढं
तिकडे चालले चल. पन्नास रुपये गेलो तो ते काल तो रस्ता, तिथं तर कमर असेल काम जायचे रस्त्यानं.
कंबर का पाच डोकी पाणी
हे बघा इथं पण. हो काय जा सायकल सगळं पॅका जायला
क्या हो गया? क्या हो गया रे?
नाला आहे, इथून पाणी जातं.
तुम्ही तर बुरी मारून जाता तिकडे.
जग्गू यातली बुरी बरोबर तिकडे निघाल. काय ना पाणी झालं असतं.
इथे जातो सकाळी लय वाईट आहे सकाळी. कमी झाला पाणी वाया बघ मग.
कमी झाला, कमी झाला. ठीक आहे, काय करले तू? भिसा भिसा बघ सुरेश, चल सुरेश भाई बोलतो काहीतरी आहे तिकडे, चल जाऊ चला. हे मच्छी मारला आले भर पाऊस, पहिला पाऊस आहे, शिवणी लागतील पहिला दुसरा पाऊस.
हे क्या हो गया?
ए बाबा सगळे बिल्डर आहे ना बोलवली गावान बघा. अरे क्या मग
काय काय आम्ही मंगूर पण धरलाय आणि आम्ही फास लावलेला रात भेटले बारका बारका मासा दाखवायचं आहे ना, दाखवायचं.
हा चल काय ते मच्छी पकडले ना, मच्छी खूप भेटले. ए बाबा बारला रे बिसा काम फिट. हे किती रे मंगूर? अरे साहेबान, अरे हे बघ दोन आहे
मंगूर तिकडे खाली खाली बघ काय दाखवतो.
हे मंगूर बघ.
क्या हो गया उसको? ते कुठे उसका?
चला ते बघा कोण आले. तेंगे तेंगे इसका तो मार खाके आया है तू. हा नाही ना. चाललं का आपण कळंबोली स्टेशनवरती किती पान झाले तो बघायला चालले होता. बघा काय ट्रेन चालले. जगू भानी घेतले दांडू कसा आता बुकेट टेडूल. हा बघ बघ अरे ओ, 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 ओ. तापी चाललं बघ. अरे अरे बाबा ए बाबा, ए बाबा, ए बाबा. आता पिसालला तो. हा खूप आणि छत्र्या का कसली खतरनाक धरले, डेंजर झाले तो आज. कारण की खूप जास्त पाऊस पडतो, पण तो बोलतोय अजून पाऊस पडायला पाहिजे. काय करता मी तरी काय करू, काय पाऊस पडण्यासाठी किती जाडू टोणा करू अजून. पेट्रोल बांधतो डायरेक्ट. हे बघा नदी नदी झाली रे कळंबोली स्टेशन.
पाणी हो ना.
पाणी पाणी असतं त्याला.
पाणी ते होणार की तुझ्या का ते कमर झालं पाहिजे.
इथं किती पाणी झालं पाहिजे? इथं कमरवर झालं होते का? छत्रीन घेऊ ना. हे बघा आता आपण यावली जायचं आपल्या पुलावली या तिथून ना इथून काय बोलतो.
सांगितलं नाही दोन मिनिट
हा सो गाईज बघा आम्हाला दोन रस्ते आणि एक रस्ता चांगला आहे आणि रस्ता नवीन आहे. या रस्त्याने अजून लोक इकडे टाकले ना तरी पण आपण इथूनच जाऊ, क्योंकि हमारे तो कोण में टाटिले में ए
पुढे बघ मरशील बघ
ए ए लोक टाकले का
बघ
मर गया साला. हे बघा तिथून रस्ता आहे. अख्खा ब्रिज झाला ना तयार. काल झालं आम्ही नंतर टाकलं. आता बघू टाकले का. थोडा अलग खेळ खेळतो.
गोळी झालं ना पोलीस पळायला लागेल
इथून झाले अख्खा तयार.
इथे ना बोलतो
हा इथून झाले. ला ए तिथून रस्ता आहे आम्हाला वर्षी. ह्यो नवीन नवीन ब्रिज बनवले गाईज.
नाही
खूप त्रास देईल गाईज ब्रिज तो, त्याला ठेवायला लागेल चालू. हा बाबा प्लेट अजून तशीच वरती वरती ठेवले. काला शिवा काढतो तोंडातली. हे मासं झाले पापलेट
काम करायला आले
दान करायला आलो काय तिथं.
गाव तरी घालणार नाही.
हा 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 ए सरकुलले बेकार.
काय आहे काय लावले
अंगठे बुक्षीला अंगठे इथं धबधबा वॉटरफॉल न्यू. तर रिटर्न जायचं आपल्याला तसाच. आलो तिथं काय कचरा तर अटकले का कारला आलतो फुकट पूर्वी यायचं बोलली गावान त्या मुलं
मी आलो वाचवायला बरोबर गावात
बोलली गावाडी थोडासा जग्गू भाई काहीतरी करता.
करतो. अरे येऊ शकत नाही वाटत नाही बुलता बुलता तरी घालायला लागेल.
हे बघा ब्रिज बघा, तो चालू ब्रिज आहे, नवीन ब्रिज आहे, तो जुना आला हे नवीन टाकले. आता इथून बघू कसा काय विषय आहे.
आता
<laughs> आता इथं बुरता का वाचता बघूया. थंडगार काय म्हणजे कला घाबरतो का तू एवढा? चाल ना धावत तरी विषय होईल इथं आपला. बघू बघू कला घाबरतो तू, ये ना.
सर सर आला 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 आला, पिस्तूल आला, पिस्तूल आला. चला फुकाट भिजायला आलो मी, दुसरा काहीच ना. टाकतो उरी आणि फ्रंट उरी का सूर टाकतो. बघा जगू भाई पाला तोडतो, जो मध्ये नेतो तो जे त्याला काय झालं काय आज समाजसेवक झाले काय आज का भाऊ सुट्टी मारली झाली डायरेक्ट. तुझ्या बोलतो चल माझ्यावडी थोडंसं बोलतो आपण काहीतरी करू आज. चांगला आहे बघा इथून ब्रिज चांगला आहे, येऊ शकता बिंदास सेफली, फक्त अंगठं फुटतील प्लेटच्या जसे वरच्या वरती जण. हे बघा साफ करतो का, साफ करतो, भले खालती घाण होतं पण या जायचा रस्ता कसा मजीम पडतो ना तो. अरे वा, ओ तलवार तलवार तलवारीवर असेल तर द्याय काय जगू का थोडाफार. चल बस साहेब, बस साहेब बस, शेट शेट जाऊ दे, शेट पिसरल्यात. ए अरे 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 मना भिजायला लागला बघ, दांडूक गेला बघ. काय रे बाबू, टाक बुरी.